नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया अगदी चुलीवरच्या गावरान चवीचं वांग्याचं भरीत. पहा इथं किती छान आपलं भरीत झालेलं आहे, अगदी तोंडाला पाणी सुटेल इतकं सुंदर झालेलं आहे. आता आपण एक ट्रिक वापरून इथं चुलीवरची जशी चव असते वांग्याच्या भरिताला तशीच चव आपल्या घरीही आपल्याला आणलेली आहे. तर इथं पहा मी काय केलेलं आहे, कोळसे छान असे गॅसवरती फुलवून घेतलेले आहेत आणि हे फुलवलेले कोळसे एका कढईमध्ये घेतलेले आहेत. लोखंडी कढई आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. आता तुमच्याकडे कोणतंही लोखंडी एखादं भांडं असेल, तवा वगैरे, तर त्याच्यावरती हे असे कोळसे फुलवून घ्या. हे पहा थोडेसे कोळसे होते माझ्या घरामध्ये आणि आज खूप इच्छा झाली की वांग्याचं भरीत आपण चुलीवरचं खावं किंवा चुलीवरची टेस्ट आपल्या भरिताला यावी. मग मी काय केलं, माझ्याकडे थोडेसे कोळसे होते, कोळसे असे गॅसवरती फुलवले मी आणि कढईमध्ये घेतले. आणि हे पहा इथं मी भरिताची वांगी घेतलेली आहेत, छान असे स्वच्छ धुवून घेतलीत वांगी मी आणि धुतलेल्या वांग्याला सुरीच्या साह्याने अशा आपल्याला चिरा द्यायच्या आहेत आणि तेल लावायचं वांग्याला ह्या. आणि आपण जो कोळसा फुलवलेला आहे त्या फुलवलेल्या कोळशावरती ही वांगी भाजून घ्यायची आहेत. आहे की नाही आयडिया एकदम सुंदर आहे आणि ट्रिकही ही छान आहे की आपण कोळशावरती जेव्हा ही वांगी भाजून घेतो तेव्हा अगदी चुलीवरच्या चवीचं ह्याला हे जे भरीत आपण बनवतोय अगदी चुलीवरची चव ह्या भरिताला येते आणि अप्रतिम चवीचं भरीत होतं. इथं तुम्हाला दिसत असेल कोळसा इतका छान आपला फुललेला आहे, अगदी 15 मिनिटांमध्ये ही वांगी आपली भाजून होतात. आता इथं कढई माझी खोलगट आहे, पण जर पसरट तवा वगैरे तुमच्याकडे असेल किंवा असं पसरट भांडं असेल, लोखंडी भांडं, तर त्याच्यामध्ये असा कोळसा फुलवून घ्या आणि त्याच्यावरती वांगी भाजून घ्या. हे पहा छान अशी वांगी आपली 15 मिनिटांमध्ये इतकी सुंदर वांगी भाजून होतात. माझ्याकडे 3 वांगी भरीत वांगी आहेत. आता 2 मी कोळशावरती ठेवलेले आहेत आणि तिसरंही वांगं लवकरच मी ठेवणार आहे. हे पहा, हे मी दाखवते तुम्हाला कसं फिरवून फिरवून व्यवस्थित असं वांगं मी भाजून घेतलेलं आहे कोळशावरती. आता इथं बऱ्याच ठिकाणी फ्लॅट सिस्टीम आहे आणि फ्लॅट सिस्टीममध्ये आपल्याला चूल तर घालताच येत नाही आणि चुलीवरचं काय खायचं झालं तर इच्छा झाली तर तेही आपल्याला खाता येत नाही. मग अशा वेळेला मी काय केलं, कोळसे होते मग कोळसे फुलवले आणि वांगी भाजून घेतली. आणि हे पहा किती छान अशी खरपूस आपली वांगी भाजली आहेत. काढून घेऊया. देठाच्या साह्याने ही वांगी अशा प्रकारे आपल्याला देठ असे अशा प्रकारे कोळशामध्ये घालून ठेवायचे की जेणेकरून वरच्या साईडनेही वांगं आपलं छान भाजलं जायला पाहिजे. हे पहा मी गॅलरीमध्ये कढई आणून ठेवली आणि थोडंसं थंड झालं की इथं गॅलरीमध्ये मी हे काढून घेतलेले आहेत वांगी. आणि तुम्हाला दिसत असेल खरपूस अशी छान वांगी आपली भाजली गेलेली आहेत. तेल लावून आपण कट देऊन वांगी भाजली त्याच्यामुळं छान आतपर्यंत वांगी भाजली गेली. चला तर मग आपण सालं काढून घेऊया याची.
आणि पहा, कोळशाचा इतका छान सुगंध वांग्याला सुटलेला आहे की असं वाटणारच नाही की आपण ही वांगी कोळशावरती केलेली आहेत. अगदी चुलीच्या चवीच्या भरिताला आपल्या स्मेल येतोय. हे पहा, सालं आपण काढून घेऊया आणि आत अगदी देठापर्यंत वांगं आपलं छान भाजलं गेलेलं आहे. हे पहा, मी तुम्हाला काढून दाखवते. थोडंसं आता ही गावठी वांगी असल्यामुळे याचा जे साल आहे ते जाडसर असतं. हे पहा, कोणत्याही प्रकारची भरीत वांगी आपण अशा प्रकारे घरी कोळशावरती भाजू शकतो आणि चुलीवरच्या भरिताचा आपण घरी स्वाद घेऊ शकतो. हे पहा, वांग आपलं छान असं सोलून घेतलेलं आहे मी. वांगी सोलून झालीत, आता आपण मॅश करून घेऊया. एका काटा चमच्याच्या साह्याने आपण ही वांगी मॅश करून घ्यायची आणि वांगी भाजून झाली की कोळशाला थोडंसं पाणी टाकून कोळसा आपण विझवून ठेवायचा आहे. लहान मुलं वगैरे घरात असतील तर हात लावण्याचा संभव असतो. हे पहा, काटा चमच्याच्या साह्याने पूर्णपणे ही वांगी आपल्याला अशी मॅश करून घ्यायची आहेत. फार छान चवीचं हे भरीत झालेलं आहे. मी ही पहिल्यांदाच केलं. डोक्यामध्ये आयडिया आली की आपल्याला जर चुलीवरच्या वांग्याचं भरीत खायचं आहे तर का नाही आपण कोळशावरती हे भाजू शकतो आणि कोळशावरती भाजलं तरी त्याला सेम अगदी चुलीवरचा स्वाद लागतो. आणि हे पहा, अशा प्रकारे छान असं मॅश करून घेतलेलं आहे वांगं आपण, दिसत असेल तुम्हाला. आणि कोळशावरती जरी आपण वांगी भाजली तरी किती छान भाजली गेलेली आहेत वांगी, तुम्हाला दिसत असेल. हे पहा, 15 ते 20 मिनिट मला वांगी भाजायला लागली. कोळसा छान फुललेला होता, पण 15 मिनिटासाठी मी वांगी व्यवस्थित अशी भाजून घेतली. आणि हे पहा, अशा प्रकारे कच्चं वांगं कुठंच राहिलं नाही, छान असं व्यवस्थित मॅश झालं आणि शिजलंही छान ते वांगं. कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे मी आणि भरपूर सारा कांदा आपल्याला भरिताला वापरायचा आहे. इथं मी कच्च्या कांद्याचं भरीत करत आहे. हे पहा, भरितामध्ये कांदा घेतलेला आहे मी, तिखट लाल मिरची पावडर घेतली आणि आपला घरगुती जो मसाला असतो, कांदा लसूण मसाला नेहमीच्या वापरातला, तो थोडासा 1 चमचाभर घेतला. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, चिरलेली कोथिंबीर घेतली आणि छान असं हे सगळं एकसारखं आपल्याला करून घ्यायचं आहे. कच्च्या कांद्यामध्ये जेव्हा आपण चुलीवरच्या वांग्याचं भरीत खातो, अप्रतिम चवीचं भरीत होतं हे, फार छान भरीत लागतं हे. हे पहा, आता हे सगळं आपण एकत्र करून घेतलेलं आहे आणि आता आपण याला तडका देणार आहोत.
जर तुमच्याकडे शेंगदाण्याचं तेल असेल तर शेंगदाण्याच्या तेलाचा तडका द्या, सुंदर चवीचं भरीत होतं हे. हे पहा, 1-2 चमचे मी तेल घेतलेलं आहे आणि ठेचलेल्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत मी. 8 ते 10 लसूण पाकळ्या मी ठेचून घेतल्या आणि त्याचा आपल्याला आता तडका द्यायचा आहे भरिताला. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं कडल्यामध्ये आणि लसूण फोडणीला टाकायचा. आणि हा लसूणही आपल्याला छान खरपूस असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हे पहा, आता गॅस मी बंद करते. तेल छान गरम झालंय आपलं. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर थोडासा कढीपत्ताही तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. हिरवी मिरची बारीक चिरलेली घेऊ शकता. जिरे मोहरी आवडत असेल तर जिरे मोहरीही घ्या तुम्ही याच्यामध्ये, पण मी नाही घेतलेलं. थोडीशी कोथिंबीर चिरलेली घेऊया आणि छान असा चरचरीत तडका आपल्या भरिताला द्यायचा आहे आपल्याला. हे पहा, दिसत असेल तुम्हाला लसूण छान खरपूस करून घेतलेला आहे मी आणि याच्यावरती आपण तडका देऊया. शेंगदाण्याचं तेल असेल तर सुंदर चवीचं हे भरीत होतं. जर शेंगदाण्याचं तेल नसेल तर तुम्ही इथं शेंगदाण्याचा कूट थोडासा भरिताला घाला, छान चवीचं होतं हे भरीत. माझ्याकडे शेंगदाण्याचं तेल आहे त्याच्यामुळे मी इथं कुटाचा वापर नाही करत आहे, पण तुमच्याकडे तेल नसेल तर तुम्ही थोडासा बारीक, एकदम बारीक केलेला कूट तुम्ही भरिताला वापरू शकता. आणि हे पहा, पुन्हा एकदा पूर्ण असं हे तडक्याचं जे भरीत आहे आपलं हे सगळं एकसारखं मी मिक्स करून घेते. अप्रतिम चवीचं भरीत झालेलं आहे. मी ही पहिल्यांदाच केलं आहे कोळशावरती भाजून. छान चवीचं भरीत हे झालेलं आहे. हे पहा, सगळं असं मिक्स झालेलं आहे आपलं. आता आपण 10 मिनिटासाठी याला झाकून ठेवायचं आहे. थोडासा कच्चा कांदा घेऊया वरून, थोडीशी कोथिंबीर घेऊया. तुमच्या चवीनुसार मीठ तुम्हाला वापरायचं आहे, चवीनुसार तुम्हाला तिखट किंवा हिरवी मिरची वापरायची असेल तर हिरवी मिरची वापरा. आणि सांगितल्याप्रमाणे थोडासा शेंगदाण्याचा कूट किंवा शेंगदाण्याचं तेल वापरा, छान चवीचं हे भरीत होतं. थोडंसं मी कोथिंबीर, कच्चा कांदा घेतलेला आहे आणि आता हे झाकून ठेवायचं आहे आपल्याला एक 10 मिनिटासाठी. म्हणजे कसं आहे, कांद्याचा जो स्मेल आहे किंवा आपला मिरचीचा किंवा मसाल्यांचा स्मेल आहे तो पूर्णपणे आपल्या भरितामध्ये उतरतो तो स्वाद आणि सुंदर चवीचं हे भरीत लागतं.
झाकून ठेवूया. एक 10 मिनिटासाठी मी झाकून ठेवलं. आता थोडंसं लिंबू आपण वरून पिळूया. लिंबू जर तुम्हाला नसेल चालत तर थोडंसं दहीही या भरितामध्ये तुम्ही घेऊ शकता. तर हे पहा, अर्ध लिंबू आपण पिळलेलं आहे आणि हे भरीत आता खाण्यासाठी तयार आहे. करून पहा मंडळी, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास तुम्हाला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह नवीन पदार्थाबरोबर. धन्यवाद मंडळी.